नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सततच्या पावसाने उटी येथील शेतकऱ्याचे अतोनात नुकसान, नुकसान भरपाईसाठी शासनास विनवणी. मागील ऑगस्ट महिन्यापासून सततच्या पावसाने महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. त्यात जनजीवन विस्कळीत झाले असून जीवित्वाची हानी भरपूर झाली आहे. गुरेढोरे वाहून गेलीत. अनेकांच्या मालमत्तेचे अतोनात नुकसान झाले आहे, तर शेतकऱ्याच्या शेतमालाचेही खूप मोठे नुकसान झाले आहे. अशाच प्रकारे महागाव तालुक्यासह उटी या गावच्या शेतकऱ्याचेही मोठ्या प्रमाणात शेतमालाचे नुकसान झाले. त्यात कापूस, हळद, सोयाबीन, तूर, मूग या अन्य शेतमालाचे नुकसान झाले असून शासनाकडे नुकसान भरपाई आणि पीक विम्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी विनवणी केली आहे. पाहूया उटी येथील शेतकऱ्याचे म्हणणे काय आहे.
पाऊस 2 महिने झाले कमी जास्त सारखा पाऊस आहे. बरीचशी नुकसान झाली बाबा. कारण म्हणजे बा पाण्यामुळे बरीचशी नुकसान झाली. हा, बरीचशी नुकसान, बरीचशी नुकसान. आपलं सोयाबीन, कापूस, हळद. माझं शासनाला म्हणणं एकच आहे की बुवा सरसकट सर्वेला द्यावं बुवा. प्रत्येक विचार करा, झाडं जरी हिरवी हात त्याच्यावर काही कोंब निघलेले हात, काही शेंगा गळले हात, काळ्या पडलेले हात, असं बरंच धिंगाणं आहे ना बाबा. शासनाला मदत आपल्याला द्यावं, आर्थिक मदत 50,000 रुपये शेतकऱ्याला द्यावं बुवा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्री जे आहेत त्यालाच माझं बोलणं आहे सर, यांना शेतकऱ्याला मदत द्यावं हे माझी विनंती आहे. बरीचशी नुकसान आहे, सांगायला गेलं तर सांगता येत नाही एवढी नुकसान आहे. असं एक आमचं म्हणणं आहे, या मंत्र्यांना द्यावं. शेत माझं आहे कमी जास्त 16 एकर बाग आहे, म्हणजे कमी जास्त बुवा 90% पाण्यामुळे बरीचशी नुकसान झाली. हा, शासनाला म्हणत की बुवा त्वरित आम्हाला दिवाळीच्या आधी आम्हाला मदत द्यावं, कारण तर दिवाळी नाही तर होळीच आहे, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. म्हणजे अवघड आहे, लेकर बाळ सोडायला आखल्या शेवट फाशीच आहे, शेवट फाशीच आहे.
देवेंद्र फडणवीस सरकार यांना माझी विनंती आहे. मी उटी येथील शेतकरी आदिनाथ अनिल गावंडे असून या सरकारला अशी माझी विनंती आहे की शेतकऱ्याकडे आता तरी पहा, कारण सततच्या या पावसाच्या या निसर्गाच्या थैमानामुळे आज रोजी शेतकऱ्याचे किती नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने आता तरी शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे देवेंद्र फडणवीस सरकार यांना की त्यांनी शेतकऱ्यांना मदत देऊन हेक्टरी 50,000 रुपये मदत देऊन संतुष्ट करावे. जर सरकारने योग्य वेळी जर मदत दिली नाही तर शेतकऱ्याची परिस्थिती अवघड आहे. दसरा दिवाळी तोंडावर आलेली आहे. शेतकऱ्याकडे कृषी केंद्रावाल्यांचे बी बियाण्यांचे थकबाकी बिलं बाकी आहेत, त्याचा तरी विचार करावा, नाहीतर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. देवेंद्र फडणवीस यांना माझी नम्रतेची कळकळीची विनंती आहे, कृपया करून जरा आता तरी शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. 50,000 रुपये हेक्टरी याप्रमाणे तरी मदत देण्यात यावी. देवेंद्र फडणवीस सरकारला माझी विनंती आहे की महाराष्ट्रातील पूर्ण शेतकरी बांधवांना मदत देण्याची जबाबदारी आहे ती सर्व महाराष्ट्र शासनावर निर्भरित आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने, देवेंद्र फडणवीस सरकारने ही मदत तात्काळ जाहीर करावी अशी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे.
या सततधार पावसामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. सोयाबीनची परिस्थिती पाहू शकता तुम्ही. कापूस साचे गाठर सडले सगळे. आम्ही जे पीक विमा भरलेला आहे आमचा, ते त्या पीक विम्याची रक्कम आम्हाला पूर्णला पूर्ण, आमचे 100% नुकसान झालेलं आहे, त्या पीक विम्याची रक्कम आम्हाला पूर्ण मिळायला पाहिजे. सरकारनं पीक विम्यावर दबाव आणायला पाहिजे आणि सरकारकडून आम्हाला अतिवृष्टीची मदत समजा जाहीर करायला पाहिजे. ते 8,500 रुपये देऊन आमची थट्टा केल्यासारखी होत आहे. शासनाने असे 8,500 देऊन आमची थट्टा न करता आमचं जे पुरेपूर नुकसान झालेलं आहे 100%, त्याची आम्हाला पुरेपूर भरपाई मिळायला पाहिजे शासनाने, अशी मागणी आहे आमची.
निसर्ग कोपला, निसर्ग कोपला, निसर्ग कोपला ही व्याख्या यावर्षी 15 ऑगस्ट पासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन हातातून गेलं, हे बघा माझ्या हातामध्ये कापसाचे बोंड आहेत, हे कापूस पण गेला, तूर पण गेली, उडीद, मूग सर्वच्या सर्व पिकं हे नेस्त नाबूद झाली. महाराष्ट्र सरकारला लाजवेल अशा आपल्या महाराष्ट्रामधील देवस्थानांनी शिर्डी साईनाथ देवस्थान, गजानन महाराज संस्थान शेगाव, आई तुळजाभवानी संस्थान तुळजापूर, विठ्ठल रुक्माई मंदिर पंढरपूर यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 1 कोटी 11 लाख, 1 कोटी 10 लाख असा निधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्याला मदत म्हणून ट्रस्टनी जमा केला. पण इथल्या सरकारला जाग येणार कधी हे मात्र शेतकऱ्याच्या मनामध्ये एक शंका निर्माण झालेली आहे. मी तर शेतकऱ्यामार्फत सांगू इच्छितो की सत्तेतील आणि विरोधातील आमदार, खासदार, मंत्री यांनी आपला एक वर्षाचा पगार जर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर जमा केला तर आज पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये मदत दिली. जर आपण हे सर्वांनी मिळून शेतकऱ्याला जर मदत करायचीच असेल तर तुमचा एक वर्षाचा जर पगार दिला तर निश्चितच तुम्ही शेतकऱ्याला 50,000 नाही, हेक्टरी 1 लाख रुपये देऊ शकाल, यात मात्र शंका नाही. तुम्ही म्हणता हा कृषी प्रधान देश आहे, कृषी प्रधान देशामध्ये आज या यवतमाळमध्ये माझ्या मते दहिसावळीला आताच नुकत्या 2 शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. जर शासनाने इथून समोर शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून मदत जर नाही केली तर निश्चितच तुम्हाला महाराष्ट्रातला बराच शेतकरी हा आत्महत्येमध्ये प्रवृत्त झाले. येणाऱ्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, कदापि तुम्हाला आम्ही मतदारसंघामध्ये फिरकू पण देणार नाही. हे शेतकऱ्यामार्फत मी तुम्हाला एक प्रकारची ताकीद देतो.
MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.